राज्यात महायुतीला आणि शिंदे सेनेलाही भरभरून यश दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी 5 एप्रिल रोजी सरवडे, तालुका राधानगरी येथे येणार आहेत. सायंकाळी 5 वाजता त्यांची या ठिकाणी कृतज्ञतेची जाहीर सभा होणार आहे. पालकमंत्री व राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या कृतज्ञता सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला असून शिंदे सेनेचे पदाधिकारी तयारीला लागले आहेत. शिंदे हे शनिवारी सायंकाळी मुंबईहून निघून कोल्हापुरात येणार असून कार्यक्रम आटपून रात्रीच पुन्हा मुंबईला रवाना होणार आहेत. याबाबत माहिती देताना आबिटकर म्हणाले, जनतेने शिंदे सेनेला आणि महायुतीला मोठा प्रतिसाद दिला आहे. त्यांच्या पाठबळावर आम्ही जिंकू शकलो. अशा मतदारांविषयी, जनतेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा राज्यव्यापी दौरा सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून सरवडे येथे हा कार्यक्रम होणार आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघात कॅबिनेट मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद देऊन त्यांनी राधानगरी, भुदरगड, आजरा तालुक्यातील जनतेचाही सन्मान केला आहे. त्यामुळे त्यांचे मतदारसंघात स्वागत करण्यासाठी जनता अतिशय आतुर आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.